Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
गुन्ह्यात मदतीसाठी मागितले 5,000, 2,000ची लाच घेताना रंगेहात पकडले. दिग्रस पोलीस ठाण्यात एक अदखलपात्र गुन्ह्यामध्ये कारवाई न करण्यासाठी चक्क पोलीस उपनिरीक्षकासह हवालदाराने 5,000ची लाच मागितली. तडजोडी अंती 2,000ची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. ही सापळा कारवाई 11 मार्चला दिग्रस येथे करण्यात आली. नारायण धोंडबाजी लोंढे, वय वर्ष 54 असे पोलीस उपनिरीक्षकाचे नाव, तर दिलीप प्रल्हाद राठोड, वय वर्ष 41 असे पोलीस हवालदाराचे नाव आहे. दोघेही दिग्रस पोलीस ठाण्यात कर्तव्यावर होते. 55 वर्षीय तक्रारदार पुरुषावर अदखलपात्र गुन्हा दाखल होता. मात्र या गुन्ह्यामध्ये मदत करून कारवाई न करण्याकरिता PSI Londhe यांनी 5,000ची लाच मागितल्याचे तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या यवतमाळातील कार्यालयात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यामुळे ACBच्या पथकाने या प्रकरणाची शहानिशा करून कार्यवाहीसाठी सापळा रचला. पंचासह पथकाने पडताळणी करून घेतली. दरम्यान ठरल्याप्रमाणे तडजोडी तक्रारदाराकडून 2,000ची लाच स्वीकारण्याचे मान्य केले. दरम्यान दबा धरून बसलेल्या पथकाने लोंढे यांनी पोलीस ठाण्यात 2,000ची लाच घेताच तसेच दिलीप राठोड यांनी ही रक्कम देताच दोघांनाही रंगेहात पकडण्यात आले. दरम्यान या प्रकरणी ACB पथकाने दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. हा तपास ACBचे पोलीस निरीक्षक मनोज ओरके करत आहे. ही कारवाई अमरावती परिक्षेत्राचे ACBचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे तसेच यवतमाळचे पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Manoj Orke, Arjun Ghanwat, हवालदार अतुल मते, पोलीस नायब सचिन भोयर, सुधीर कांबळे, राकेश सावसाकडे, पोलीस कॉन्स्टेबल भागवत पाटील, चालक अतुल नागमोते यांनी पार पाडली आहे.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.